नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तीळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आज आपण गोड पोळ्यापासूनच सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आलेली आहे सक्रात, तर त्यासाठी भरपूर असे पदार्थ मी आज बनवणार आहे. तर मी तिळाची चिक्की बनवणार आहे दोन प्रकारची, त्यानंतर तिळीचे लाडू बनवणार आहे, मुरमुऱ्याचे लाडूसुद्धा बनवणार आहे आणि हा गूळ. तर मित्रांनो, आपण हे वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत या व्हिडिओमध्ये, तर बघूया कशा पद्धतीने. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण वेगवेगळे पदार्थ बनवणार आहे, त्यासाठी पूर्वतयारी तर करावंच लागेल. तर मित्रांनो, मी इथे 1 किलो शेंगदाणा घेतलेला आहे. ते शेंगदाणा आहे ना असा जाड घ्यायचा, हे बघा मी तुम्हाला दाखवते, इतका जाड हा घ्यायचा, म्हणजे असा मोठ्या साईजचा घ्यायचा, जेणेकरून आपले शेंगदाण्याचा कूट हा छान होतो. त्यानंतर मी येथे सफेद तीळ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. हे बघा, इतके छान हे सफेद तीळ आहे, तुम्हाला दाखवून देते, हे बघा. त्यानंतर मी येथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. तर गूळ हा अशा दोन पद्धतीने भेटला मला मार्केटला. हा चिक्कीचा आहे आणि हा थोडासा फ्लफी फ्लफी, म्हणजे हा थोडा वेगळा आहे, तो चालतोय दोघं बी राहिले तरी. तर हे बघा, हा चिक्कीचा वेगळा असतो थोडासा. हा हा आहे ना थोडासा ड्राय ड्राय असतो, म्हणजे तुम्ही शेंगदाण्याची जेव्हा चिक्की बनवतात ना तर हा घ्यायचा, बघून घ्या, मी तुम्हाला जवळून दाखवते अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि हे मुरमुरे, तर मुरमुऱ्यांमध्ये ना भाजकी मुरमुऱ्यासारखे मुरमुरे घ्यायचे.
तुमच्याकडे जे मुरमुरे अवेलेबल असेल त्या मुरमुऱ्यांपासून सुद्धा हे लाडू बनवले जातात, पण जर थोडेसे असे क्रंचीनेस हवे, कारण की एकदम असे हाताने तुटायला हवे, इतके कुरकुरीत हे मुरमुरे हवे. मार्केटमध्ये भेटून जातात, दोन प्रकारचे मुरमुरे असतात, तर बघून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण मुरमुरे पण आणलेले आहे. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तिळगुळाच्या भरपूर रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी एवढं सगळं सामान आपल्याला लागणार आहे. 4 गोष्टींची आवश्यकता आहे. शेंगदाणे, तीळ, 1 किलो शेंगदाणे, 1 किलो तीळ, अर्धा 1 किलो गूळ, त्याच्यातला मी अर्धा बाजूला काढून ठेवलेला आहे, आणि एक मोठं असं मुरमुरा पॅकेट. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपण प्रत्येक रेसिपीमध्ये या दोन पदार्थांचा वापर करणार आहोत. त्यासाठी ना आपल्याला हे दोघं पदार्थ भाजून घ्यावं लागणार आहे. तर मी येथे शेंगदाणे पण भाजून घेणार आहे आणि पांढरे तीळ पण भाजून घेणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते.
तर मित्रांनो, आपली छान अशी कढई तापल्या गेलेली आहे. आता यामध्ये ना शेंगदाणे भाजून घेऊया आणि आपल्याला शेंगदाणे तीळ छान असे भाजून घ्यायचे आहे. तर मी इथे 15 ते 20 मिनटं छान असे बारीक गॅसवर शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर मित्रांनो, मी शेंगदाणे आणि तीळ छान असं गॅसवर भाजून घेतलेले आहे. तर मित्रांनो, जास्त व्हिडिओ मोठा न करता मी तुम्हाला थोडंसं स्किप करून दाखवलेलं आहे. तर शेंगदाणे आणि तीळ आहे ना छान असे बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी इथे पहिली रेसिपी शूट करते. तर त्यामध्ये आपण तिळीचा पापड बनवणार आहोत. तर तो कसा बनवायचा ते मी सांगणार आहे. तुम्ही इथे तिळीची चिक्कीसुद्धा म्हणू शकता, ती मार्केटला व्हाईट कलरमध्ये भेटते बघा, तर तशा पद्धतीने. तर मित्रांनो, यासाठी दोन गोष्टींचीच आवश्यकता असते, एक वाटी तीळ, एक वाटी साखर.
तर मित्रांनो, कढईमध्ये तूप घालून घेऊया.
तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
छान अशी साखर ॲड करून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथे स्लो करून घ्यायची. तर मित्रांनो, आपल्याला ही प्रोसेस आहे ना अगदी फास्टली करायची आहे, त्यामुळे ना कुठेही स्किप करायचं नाही आहे आपल्याला, कारण की साखरेचा पाक झाल्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यामध्ये तीळ ॲड करायची आहे. त्याच्यामुळे हा पाक आपल्याला सोडता येत नाही आणि एकही थेंब याच्यात पाणी जात नाही, ते लक्षात घ्या. हे बघा, दोन छान अशी साखर इथे मेल्ट होते.
तर मित्रांनो, छान आता आपली साखर ही मेल्ट झालेली आहे आणि हळूहळू हा पाकाच्या स्वरूपामध्ये तयार होत आहे. तर तुम्ही बघू शकता आपली एक तारची पाक हा झालेला आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला पाहिजे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. तर बघा मित्रांनो, यामध्ये मी आता एक वाटी तीळ घालून घेणार आहे आणि ही संपूर्ण प्रोसेस आहे ना खूप फास्टली करावं लागते. याच्यामध्ये एकही मिनटं आपल्याला गॅसपासून बाजूला होता येत नाही आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर काहीच कामाचं राहत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही चिक्की करत असाल तर पॉलिथीन वगैरे काय असेल ते तुम्ही आधीच सगळी तयारी करून ठेवायची. आणि आता मी ना हे छान असं मिश्रण खाली उतरून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे. आणि याचे ना आपण जसं गोळे करतो ना तसंच थोडं थोडे गोळ्यासारखे बाजूला बाजूला काढून घ्यायचे. आणि मी आता तेच करणार आहे. थोडंसं 2 मिनटासाठी थंड होऊ देणार आहे, म्हणजे 2 सेकंद धरून घ्या, 2 मिनटं पण नाही तर 2 सेकंदासाठी फक्त मी याला तोडून घेते, लक्षात घ्या. ही प्रोसेस आहे ना खूप फास्टली आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगते.
तर आता अशा पद्धतीने मी गरम गरममध्येच याला लाटून घेणार आहे. मित्रांनो, ट्रस्ट मी, मी तुमच्याशी खोटं नाही बोलणार, एकदम परफेक्टली सांगते या गोष्टी की तुम्हाला गरम गरम हाताला चटके लागतात अक्षरशः, पण तरीसुद्धा ह्या पापड्या लाटूनच घ्यावा लागतात. बघा, माझ्या हाताला एवढे चटके लागले होते तरीसुद्धा मी गरम गरम मिश्रण हातावर घेतलं आणि 1 मिनटं जर मी हे थंड केलं असतं तर हे पूर्ण मिश्रण माझं वाया गेलं असतं. त्यामुळे तर तुम्ही पॉलिथिन वगैरे तर आथरून घ्यायची आणि फास्टली ही प्रोसेस करावं लागते किंवा मग हाताला थोडं पाणी लावून घ्या. तर मला त्यावेळेस काही सुचलं नाही पाणी लावायचं, पण मी तुम्हाला सांगून देते, थोडासा पाण्याचा हात किंवा तुपाचा हात घ्यायचा आणि हे फास्टली आपण लाटून घ्यायचे. तर हे बघा, आणि एका मोठ्या प्लेटमध्ये ना ठेवायचे. जसं जसं तुम्ही लाटणार हे तीळ पापडं तसे तसे तुम्ही बाजूला करायचे. हे बघा मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या डोला बघून घ्या की हो डो कसा कडक होऊन गेलेला आहे. त्यामुळे सांगते की थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि पटापट पटापट आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे जर हँड ग्लोव्ज असेल तर तो तुम्ही वापरा या प्रोसेसमध्ये. तर मी इथे ना तुमच्याशी कुठल्याही प्रकारचं मी या व्हिडिओमध्ये जे माझ्यासोबत घडतंय आणि जे मी स्वतः फील केलेलं आहे अगदी सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे. कारण की काय होऊन जातं की तिळगुळचे काही पापडं असतात, ते मुलं नवीन असतात, त्यांना कळत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला जे आहे ते सगळं सांगून दिलेलं आहे की तुम्हीही तुमची धावपळ न होता चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर कसं असतं, जेव्हा आपण एखादा पदार्थ घेतो तर आपल्याला माहीत नसतं की काय करावं काय नाही. तर मी ते तुम्हाला याच्यात सांगितलेलं आहे की तुमचे हे तीळ पापडं तुटायची जास्त शक्यता असते, त्यासाठी तुम्हाला संपूर्ण पूर्वतयारी करणं गरजेचं आहे आणि पीठ हे फास्टली तुम्हाला लाटून घ्यायचं आहे. इतक्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मी 3-3 वेळेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर आता व्हिडिओला पुढे जाऊया. अशा पद्धतीने मित्रांनो आपले तीळ पापड हे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुरेख हे तीळ पापडी झालेले आहे. चला तर आता पुढच्या स्टेपकडे वळूया. तर मित्रांनो, मी इथे शेंगदाणा चिक्की करून घेणार आहे. त्यासाठी मी एक मोठी प्लेट भरून शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर मित्रांनो, शेंगदाण्याचा कूट हा थोडासा जाडसरच घ्यायचा आणि हे शेंगदाणे मी छान असे भाजून घेतलेले होते, थंड करून घेतले होते आणि त्यानंतर हा मिक्सरला शेंगदाण्याचा कूट लावून घेतला होता. तर जेवढा गूळ तेवढा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट जास्तसुद्धा करू शकतात पाकानुसार, पण मी इथे परफेक्ट प्रमाण सांगितले की जेवढा गूळ तेवढे शेंगदाण्याचा कूट, अशा पद्धतीने. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, चिक्कीचं पीठ आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. त्यासाठी ना पूर्वतयारी करावी लागते. तर मी इथे साजूक तूप लावून घेतलेलं आहे पूर्ण प्लेटला, जेणेकरून ज्यावेळेस हे मिश्रण गरम असेल त्यावेळेस याच्यामध्ये आपण लगेच ट्रान्सफर करू शकतो. तर मित्रांनो, या चिक्कीमध्ये ना सर्वात महत्त्वाचा हाच घटक असतो की तुम्ही गरम गरम पीठ त्या गोष्टीमध्ये ॲड करायचं आणि ते थंड होऊ द्यायचं नसतं. चला तर पुढे. तर मित्रांनो, मी इथे कढई घेतलेली आहे. कढई छान आपली तापलेली, त्यामध्ये मी संपूर्ण गूळ ॲड करून घेणार आहे. तर हा गूळ छान असा आता आपल्याला वितळून घ्यायचा आहे. ते बघा, जेवढी जास्त कढई गरम असते सुरुवातीला त्याप्रमाणे गूळ हा 2 सेकंदामध्ये वितळत जातो आणि नंतर आहे ना गॅसची फ्लेम आपण स्लो करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपला गूळ हा छान असा मेल्ट झालेला आहे. अगदी 10 मिनिटच लागलेले आहे गूळ वितळण्यासाठी. तर अशा पद्धतीने यामध्ये आपण एकही थेंब पाण्याचा घातलेला नाही आहे. एक तारची आपण येथे चाचणी करून घेतलेली आहे. ते बघा मित्रांनो, छान असा हा गूळ आहे ना मेल्ट झालेला आहे. तुम्हाला दाखवून देते अशा पद्धतीने. आता या स्टेजला ना यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा. तर मित्रांनो, ही स्टेज खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. एकही सेकंद गॅसपासून दूर जायचं नसतं, हे लक्षात घ्या. कारण की गुळामध्ये सुद्धा चिवटपणा असतो आणि तो लगेच थंड झाल्यानंतर कडक कडक होत जातो. त्यामुळे आणि ना जे बी काही आपण त्याच्यामध्ये ॲड करतो शेंगदाण्याचं कूट वगैरे, तर तो पण सोक करत जातो. त्यामुळे ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. तर ते छान आहे ना संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. तर ते मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आणि एका प्लेटमध्ये किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये तुम्हाला ट्रान्सफर करायचं त्यात तुम्ही ट्रान्सफर करून घ्यायचं आणि 2 सेकंदातच हे पीठ आहे ना त्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं, लक्षात घ्या. अशा पद्धतीने मी छान असं हे पीठ आहे ना ट्रान्सफर करून घेतलं एका प्लेटमध्ये. तर मित्रांनो, प्लेटमध्ये ना छान असं पीठ ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि छान असं आहे ना ठोकून घ्यायचं हाताने. हे बघा, मी ज्या दाखवल्याप्रमाणे. आणि हे ना आता 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचे आणि सुरीच्या साहाय्याने आपण याच्यानंतर कडा पण काढून घेणार आहोत. आणि जिथे जिथे पीठ इकडे तिकडे झालं असेल तर ते एका लाईनीमध्ये छान असं व्यवस्थित यायला हवं. तर मित्रांनो, ही चिक्की छान अशी साईडला करून घ्यायची आणि 15 ते 20 मिनटं थंड व्हायला ठेवायचं. मग नंतर वड्या पाडून घेऊया. तर मित्रांनो, आपण येथे मुरमुरा लाडू तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे कुरकुरीत असे मुरमुरे घेतलेले आहे. तर बघा मित्रांनो, बोटाच्या साहाय्याने अगदी 2 मिनिटातच हे मुरमुरे तुटून जातात आणि 2 तुकडे होऊन जातात. इतके कुरकुरीत हे मुरमुरे आहे. आणि एका प्लेटमध्ये मी छान असं प्लेट भरून गूळ घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणणार की ताई परफेक्ट असं प्रमाण सांगा. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रमाण असं परफेक्ट कोणीही सांगू शकत नाही. जेवढा तुमचा गूळ असेल, गुळाचा पाक जेवढा आपण करू त्यानुसार त्यामध्ये आपण मुरमुरा ॲड करतो आणि जसजसा मुरमुरा त्याच्यामध्ये घेतला जातो पाकामध्ये त्याप्रमाणे तुम्ही
त्या प्रमाणात तुम्ही त्याच्यामध्ये मुरमुरे ॲड करा. थोडक्यात काय, तर तुम्ही जेवढा पाक तेवढे मुरमुरे, एवढं लक्षात घ्या आणि मुरमुरे ॲड करत जायचं.
शक्यतो इथे जाड बुडाची आपण कढई ठेवायची, जी अतिशय जाड असते किंवा मग लोखंडी कढई म्हणू शकतात तुम्ही, कारण की पाकासाठी ना ही कढई बेस्ट असते.
तर ठीक आहे मित्रांनो, आता मी गॅसवर आहे ना छान अशी कढई ठेवलेली आहे.
तर चला मित्रांनो, आता मी माझ्याकडे जी कढई होती जुनी ती घेतलेली आहे आणि यामध्ये ना मी आता गूळ ॲड करून घेणार आहे. तर गुळाचा आपल्याला छान असा पाक करून घ्यायचा आहे. गूळ छान आता वितळू द्यायचा आहे.
तर मित्रांनो, गुळाचा पाक आता होत आलेला आहे हळूहळू, तो आता त्याचं छान असे सगळे खडे वितळत चाललेले आहे. तर मित्रांनो, या स्टेजला ना मी याच्यामध्ये ना थोडंसं गावरानी तूप घातलेलं आहे गाईचं, जेणेकरून ना आपल्या पाकाला एक वेगळंच टेक्स्चर निर्माण होतं, एक वेगळी चव निर्माण होते आणि एकदम सात्विक असं हे आपल्याला लाडू लागतात त्यानुसार. तर मग मी काय केलं होतं, इथे छान असा गूळ फोडून घेतला आहे आणि यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. तशा पद्धतीने मित्रांनो छान आपला गुळाचा पाक हा झालेला आहे. बघा किती छान याला बबल्स आलेले आहे. तर समजून घ्यायचं की आपला पाक हा ऑलमोस्ट झालेलाच आहे. तर आता याला जास्त आपल्याला होऊ द्यायचा नाही आहे. आता या स्टेजला ना आपल्याला याच्यामध्ये मुरमुरे ॲड करायचे आहे. तर मित्रांनो, येथे ना मी गॅसची फ्लेम स्लो करून घेणार आहे आणि यामध्ये ना 4 वाटी मुरमुरे ॲड करून घेणार आहे. तर सुरुवातीला मी आता 3 वाटी ॲड केलेले आहे. हे बघा, अजून पण मला खाली ना थोडासा पाक वाटतोय, त्यामुळे मग मी आणखी 1 वाटी यामध्ये मुरमुरा ॲड केलेला आहे. तर अशा पद्धतीने अंदाज येतो मित्रांनो पाकाचा की तुम्हाला किती मुरमुरे याच्यामध्ये ॲड करायचे आहे. जर पाक आणखी खाली असला तळाला तर तुम्ही आणखी 1 वाटीसुद्धा टाकू शकता. पण मित्रांनो, या एका प्लेटमध्ये मी 4 वाटी मुरमुरे ॲड केलेले आहे. तर 25 ते 30 लाडू आरामशीर होऊन जातात याच्यामध्ये. तर चला छान असं मिक्स करून घ्यायचं हे. तर मित्रांनो, मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. तर तो आता अशी मोठी प्लेट साईडला करून घेते मी. आणि हे जे मिश्रण आहे ना हे छान असं थोडंसं 2 सेकंदासाठी थंड होऊ द्या. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जसं जसं तुम्ही मिक्स करता ना तसं तसं हे थंड होत जातं. मित्रांनो, 2 सेकंद आणि 2 मिनिट यामध्ये भरपूर असा अंतर असतो. तर हे फक्त 2 सेकंदामध्येच आपल्याला हे काम आवरायचे लक्षात घ्यायचं. इतकं प्रोसेस फास्ट यायची, म्हणून मी तुम्हाला काही टायमिंग काही अंदाज सांगून दिलेला आहे. तर बघा, हाताला एवढे चटके लागताय सांगू शकत नाही. तर आता करायचं काय, तुम्हाला लाडू तर वळवायचेच आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक सोपी अशी पद्धत सांगणार आहे. थोडंसं पाणी घ्यायचं हाताला, जेणेकरून तुम्हाला चटकेही बसणार नाही. तर मी सुरुवातीला याच्यामध्ये छान असं थोडंसं पाण्याचा हात लावला आणि छान असे हे लाडू वळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मित्रांनो हाताला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आणि छान असे ना हे लाडू वळून घ्यायचे. ते बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जर केले ना तर तुम्हाला हाताला थोडे कमी प्रमाणात चटकेही लागतात आणि लाडूसुद्धा वळताना खूप सोपे जातात. तर अशा पद्धतीने तर मित्रांनो खूप बारीक बारीक टिप्स मी याच्यात सांगितलेलं आहे, कारण की पाक असल्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी थोड्याशा जड जातात त्यामुळे. आणि पाक आहे ना 2 मिनिटांमध्ये कडक होऊन जातो. जे लोक नवीन असतात त्यांचा पूर्ण पदार्थ 100% फिसकण्याचे चान्सेस असतात त्यामुळे. तर हे बघा किती सुरेख हे आपले लाडू झालेले आहे, मुरमुरा लाडू. तर मी तुम्हाला एक तोडूनही दाखवणार आहे. आणि ह्याच लाडवाच्या पिठापासून मी छान अशी चिक्कीसुद्धा थापून घेतलेली आहे. हे बघा, तर जसे जसे हे थंड होणार तसे तसे हे लाडू आणखी मुरणार आणि कडक होणार. आणि ना प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता की मी एक ह्याच पिठापासून छान अशी ना मुरमुरा चिक्की पण बनवून घेतलेली आहे. तर मुरमुरा चिक्की आपण ते मिश्रण एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आणि त्याचे वडे पाडून घ्यायचे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मित्रांनो आपले संक्रांतीचे छान असे पदार्थ तयार झालेले आहे. लाडू, चिक्की, 2-3 प्रकारची चिक्की आणि छान असे मुरमुरा लाडू. तर येणाऱ्या काळामध्ये जर वेळ मिळाला तर नक्कीच आणखी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपली तिळगुळाची रेसिपी संपूर्ण अशा रेसिपी इथे मी शूट केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तीळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.